जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही साई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. रोज आहे ना भाजी काय करायची, भाजी काय करायची हा ना सगळ्यात मोठा प्रश्न असतो गृहिणीला. मग आज काय करायचं, मग परत सकाळ झाली की नाश्ता आणि जेवणाला भाजी कुठली करायची, सगळ्यांच्या पसंतीची हवी, सगळ्यांना आवडणारी हवी. बरं मग आवडणारी हवी तर त्यामध्ये काय टाकून कसं बनवायचं, कसं काय करायचं, ते देवाने ना गृहिणीलाच ही कला दिली आणि ती गृहिणीच जाणो ती कसं मस्त मॅनेज करते. आणि म्हणूनच तिला सलाम आहे ना आपल्या गृहिणीला, नाही का, कसं मस्त बनवून ती प्रेझेंट करते सगळ्यांना आणि आनंदाने सगळेजण म्हटले खूप छान झालं की ती एकदम तृप्त होते, खुश होते.
हो.
बस एवढंच हवं असतं तिला. तर मोनिकाला म्हटलं, अगं मोनिका मग मला म्हणते मम्मी भाजी काय करायची, मी म्हणते तू बघ. मग कधी असं आमचा गोंधळ होऊन मग आम्ही काहीतरी करायला लागतो. मग त्यात व्हेरिकेशन पण करायचं असतं आणि मग व्हेरिकेशन करायचं म्हणजे त्यांना आवडलं पाहिजे वगैरे वगैरे. म्हणून आज आम्ही म्हटलं, त्या दिवशी विकी म्हणत होता पुलाव करते का मम्मी, तर मग म्हटलं चल, मोनिकाला म्हटलं चल आपण ना पुलाव बनवूया, बघूया पुलाव करूया आज. मग आपण मग ते खुश होतात, एवढाच आपला उद्देश असतो, बाकी काय ना, बाकी तर जे आहे ते. पण मग चल मोनिका आज मग पुलाव बनवूया का?
हो. हो.
आहेत का भाज्या सगळ्या?
हो, आहेत ना.
आहेत ना? चल मग आता हे कांदा चिरलाय, आता आपण फोडणी करू.
हो. कांदा चिरलाय, गाजर.
हां, आपले तांदूळ आमचे जे आहे ना आंबे मोह कुठले आपले काली मूछ, ते भिजत घातले आणि चल करूया, भिजून घेतले, आता करायला घेऊ.
हा.
ठेवलं तापायला आपण, त्यामध्ये ना खडा मसाला टाकू, म्हणजे हे दालचिनी, वेलची, मिरी, लवंग असे टाकले, 3-4 3-4 असे टाकले. आणि आपला तेजपत्ता टाकला. आता त्याच्यावर हा कांदा टाकला, उभा उभा चिरलाय, कांदा फ्राय करून घेतो. मस्त असा फ्राय होतोय ना ब्राऊन ब्राऊन. तर आता मी आलं लसूणची पेस्ट टाकते. आलं लसूणची पेस्ट टाकते आणि परत जरासं मिसळून घेते. आणि ज्या घरामध्ये अवेलेबल होत्या ना भाज्या तेवढ्या घेतल्या सगळ्या आणि मस्त आता हराभरा पुलाव बनवू आपण. वाटाणे नाही आहेत पण मग नो प्रॉब्लेम, आता भिजवायलाही वेळ नाही आहे. आणि ठीक आहे, आता जेवढ्या भाज्या आहेत ना तेवढ्या टाकून बनवतो. ही तर आपण गृहिणीची कमाल आहे नाही का, कसं बनवायचं मस्त असं तर बनवूया. तर कांदा चांगला मस्त असा तांबूस कलरचा झालाय. आता मी एक एक भाज्या टाकते. टाकलं काय, गाजर, बटाटे, फरसबी, आणि शिमला मिरची ती टाक. एवढ्या सगळ्या भाज्या टाकून घेतल्या. आणि मग आता त्या जरासं ह्याच्यामध्ये चांगलं हे करून घेऊया आणि मग मसाला टाकूया आणि मग तांदूळ टाकूया. गरम पाणी पण ठेवले, ते गरम पाणी टाकू. आता ना सगळ्या भाज्या हे केल्या, आता मीठ टाकते आणि छान फ्राय करून घेते. हळद टाकते, थोडासा धना पावडर टाकते, कारण मी ना मसाला वगैरे नाही, आपलाच मसाला टाकते मी घरगुती. आम्ही जो मालवणी मसाला करतो ना तोच टाकते, दुसरा काहीच टाकत नाही. आपला जे घरामध्ये आहे तेच टाकते. चला आता मीठ पाणी करायला ठेवले आणि मग आता त्यात मी हे तांदूळ टाकते, थोडे हे करून काढते ना. याच्यामध्ये भात ठेवला आहे आता बाजूला आणि इथे भाजी ठेवली. आणि मग आता थोडंसं तेल टाकलं, थोडा लिंबू पिळलाय म्हणजे मोकळा होईल ना असा पांढरा. आणि मग ते मिक्सिंग करू आपण. आणि भाजी ठेवले तेव्हा ती अशी होते, ती झाली की आपण हे करू. थोडंसं पाणी टाकते. या बघ शिजल्यात भाज्या. भाज्या तर आपल्या शिजून झाल्यात मस्त. लावते ना, थोडंसं तूप टाकते. टाकलं आणि आता हा भाताचा लेअर लावून घेते. टाकला आणि मग आता हे भाजी टाकून असा लेअर बनवून घेते. बघा है ना, लेअर लावून टाकला. खाली भात आहे, भाजीचा लेअर. आता पुन्हा भात लावते, भात टाकते. तांदूळ जो आपला अर्धच थोडासा शिजला आहे ना, असं त्याचा लेअर असं करून टाकून आणि आता थोडासा तव्यावर ठेवून दे. तयार झाला बघा, है ना, सुंदर झाला, मस्त वास सुटलाय बघा, खूपच सुंदर. बघा लेअर लेअर कसे आले ना मस्त.
हो.
आणि ही कोशिंबीर आणि बरोबर मस्त ही एक म्हणजे खालची लेअर होती ना व्हाईट, आणि हे आणि ही भाजीमध्ये असे मस्त लेअर आले है ना मस्त.
वाय. हो, लेअर आले, छान दिसतंय.
हां, साध्या भाताची पण मस्त पुलाव झाला. जय अंबे.
जय अंबे.